विधानसभेमध्ये राडा संजय गायकवाडने कर्म कर्मचाऱ्यांना कॅन्टीन मधल्या कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याचा मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि व्हिडिओ व्हायरल होताच विधानसभेमध्ये राडा झालेला आहे आणि या विधानसभेमध्ये राडा होत असताना बरेच नेत्यांनी त्यांच्याकडे दखल घेतली आणि अशा आमदारांना मारण्याची चुकीची पद्धत आहे आणि कर्मचाऱ्यांना सांगायचं आहे चौकशी करायची लावायची आहे आणि त्यांच्या चौकशी लावून त्याच्यानंतर चौदा दिवसाच्या नियमाच्या त्यांना खरंच त्यांनी अन्न व्यवस्थित केलेलं नाही का काय याच्याकडे दाळा नेमकं काय का झालं याचं सविस्तर डिटेल आणि मुख्यमंत्री नेमके काय म्हटले आहे आणि कशा पद्धतीने त्यांचा निर्णय घेतील सविस्तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे बघायचं आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांची एक प्रतिमा आहे ज्यांच्याकडे बघताना लोक सुसंस्कृत म्हणून बघतात आणि अशा मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये एक आमदार माजलेला, माजलेला बनियन आणि लुंगीवर कॅन्टीन मध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने मारतोय जरा चव्हाण साहेब जरा थांबा जरा महत्वाचा विषय की माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपला या सरकार या आमदारांवरती वचक आहे की नाही आपल्या सारखा एखादा ज्याला असं वाटतं की महाराष्ट्र सुसंस्कृत असला पाहिजे आपली जी प्रतिमा जी सुसंस्कृत पणाची आपण जी लोकांना लोकांच्या मनामध्ये आहे त्याला तडे देण्याचं काम अशा प्रकारचे आमदार करतायत मग एक आमदार निकृष्ट दर्जाच जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला कर्म बनियन आणि लुंगीवरती अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही लुंगी टॉवेल आहे म्हणतात आता माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री काय चाललंय आपल्या राज्यामध्ये हे आमदार बनियन मध्ये खाली येतात मारतात हे का रस्त्यावरच्या गल्लीवरचे लोक आहेत काय कर्मचाऱ्यांना मारतात अरे तुमच्या ताकद आहेत तर त्या खात्याच्या मंत्र्याच्या मारा ना कोणाला मारतय कर्मचाऱ्याला ते काय चुज गुन्हा त्याचा आणि त्याचे व्हिडिओ काढून तुम्ही सोशल मीडियावरती टाकता आणि आपल्याकडनं तरी आपल्या आपल्या प्रतिमेला जे असे तडे पाडतायत किमान त्यांचा तर बंदोबस्त करा महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांचा बिचारे आपले चांगले अवध आपले राज्यमंत्री गृहमंत्री मंत्री कुठे बसतात त्याच्यात तुम्ही शिक्कामोर्तब आणि तुमचं लक्ष यांच्याकडे असलं पाहिजे त्यांच्याकडे नाही स्वच्छ प्रतिमेच्या माणसाला तुम्ही त्याच्यात ओढताय परंतु हे जे अशा प्रकारचे दादागिरी करतायत त्यांचा काय तो बंदोबस्त करणार की नाही आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री महोदय आपण या राज्याचे प्रमुख आहात आपल्याकडे ज्या नजरेने जनता बघते आणि आपल्या मंत्री आपल्या राज्यामध्ये आपल्या सरकारच्या एक पाठिंबा देणारा अशा लोकांचा पाठिंबा तुम्ही घेणार का आणि अशा लोकांच्या पाठिंब्यावरती मुख्यमंत्री पदी बसणं आपल्याला आवडेल का आणि म्हणून अशा आमदारांचा आपण बंदोबस्त करावा मला असं वाटतं की निलंबित करता येत असेल तर निलंबित करावं कारण गेस्ट हाऊस हे आपल्या विधीमंडळाच्या कार्यकक्षेत येत आणि जर मी जर समजा इथे मारलं सात मध्ये कोणाला कर्मचाऱ्याला तर आपण मला निलंबित करू शकले असते आपल्याला तो अधिकार आहे जर हॉस्टेल जर सर आपल्या त्या विधिमंडळाच्या कक्षेत येत असेल तर मला असं वाटतं की त्याला निलंबित करण्याचा अधिकार देखील आपल्याला आहे तर माझी आपल्याला विनंती आहे की त्याला निलंबित करा बडतर्फ करा काय करायचं ते करा, करा पण आपण हे खपवून घेणार नाही हे किमान आता महाराष्ट्राच्या जनतेला महोदय परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावं नाही याच्यानी विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा प्रतिमा कुठेतरी कमी होते तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या भाजीला वास होता वगैरे या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते त्याच्यावर कारवाई केली पाहिजे तो एक वेगळा मुद्दा आहे त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं आमदार निवासात जर काही अनियमितता असेल तिथे काही घाण असेल काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं लोकप्रतिनिधीने मारहाण करणं लोक आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं यातनं आपल्या <laughs> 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 परब साहेबांच जरी मत असलं की टावेलवर का मारलं तरी टावेलवर मारलं किंवा मा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे ते योग्य नाहीये आणि यातन यातनं यातनं सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉंग्रेसच घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी